नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव SUYOG NIKAM आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे काय आणि याचा हप्ता आपल्याला कधी पडणार आहे याची आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, आज नमो किसान शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी राज्य सरकारद्वारे सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना दरवर्षी सहा हजार अनुदान दिले जाते, जे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतील सहा हजारच्या अतिरिक्त आहे. त्यामुळे एकूण बारा हजार वार्षिक सहाय्यता निधी मिळते. सामान्यतः हे अनुदान तीन समान हप्त्यामध्ये वितरित केले जाते. प्रत्येक हप्ता दोन हजारचा असतो. उदाहरणार्थ, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पाचवा हप्ता जाहीर करण्यात आला होता. त्यामुळे पुढील हप्ता हा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये अपेक्षित आहे. आपल्या हप्त्याची स्थिती तपासण्यासाठी आपण नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा अधिकृत वेबसाईटवर आपली नोंदणी क्रमांक किंवा मोबाईल नंबर वापरून लाभार्थी स्थिती तपासू शकतात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजेच शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे. त्यातील पात्र शेतकऱ्यांना सहा हजार वार्षिक मदत दिली जाते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसह एकूण बारा हजार मिळतात. तुमच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेताय का? तुम्ही पुढील हप्ता कधी येणार हे जाणून घ्या. वर्षभरात तीन हप्ते दिले जातात. प्रत्येक हप्ता दोन हजारचा असतो. मागील हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. पुढील हप्ता हा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये अपेक्षित आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का? जाणून घ्या पात्रतेचे नियम. फक्त महाराष्ट्रातील शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेसाठी नाव दिले आहे त्यांना हा लाभ मिळेल. सरकारी कर्मचारी आणि आयकर भरणे शेतकरी यासाठी योजनेसाठी अपात्र असतील. शेतकरी मित्रांनो, तुमचा दोन हजारचा हप्ता खात्यात आला आहे का? तुम्ही सहज ऑनलाईन स्टेटस तपासू शकता. चला पाहूया. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे ऑनलाईन तपासण्यासाठी सोपी प्रक्रिया आहे. सर्वात आधी अधिकृत वेबसाईटला भेट द्या. आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाका. ओ टी पी व्हेरीफाय करा आणि तुमचा हप्ता स्टेटस त्वरित पहा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्वांना माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये प्रश्न विचारा. धन्यवाद.